इथे गोठ्यामधून चालत चालत आपण पाठीमागे जाऊया आणि इथे तुरी लागल्यात. पाना पण घे आणि डोल पण घे.
यो काय केलं डोल?
डोल पण घे, डोल बेस लाग.
यो टाकू
मग
यो.
तुला नाही माहिती?
यो तर नाही खायचं.
अरे खाऊन तर पाय.
साखमा टाकू दे.
हा मग हो.
कापी ना.
हे बघ, हे असं आहे ना, हे बघ, हे असं बाहेरचं घे, बाहेरचं घे आणि आतलं बियांसाठी ठेवून दे.
ये ना, ये असं खूप नाही मग थोडा धोई टाकी ना.
हा चालेल ना.
बिया रे तर.
हा बियारा ठेवून दे. हे बघा, आता इथून आम्ही आंबाडीचे डोल घेतोय. डोल म्हणजे बघा या कळ्या, आतमध्ये ह्या बिया असतात. आधी फुलं येतात, मग त्याच्यानंतर या प्रकारे हे डोल तयार होतात आणि मग ते हे बाहेरचं सुकून जातं, आतमधल्या या ज्या बिया आहेत त्या उगवतात. हे आंबाडीचे डोल आहेत ते काढून घेतले. इथे आंबाडी कापतोय. चुलीवरती आपण शिवंडी बनवणार आहोत. शिवंडी सुकट आता निवडून तयार झालेली आहे आणि एका बाजूला मिरच्या, आंबाडीचा पाला, मिरच्या आणि हे आंबाडीचे डोल.
बायको आमची. हो, मिरचा फ्राय,
तर एवढं सगळं साहित्य टाकून आम्ही आज या सुकटची रेसिपी तुम्हाला बनवून दाखवणार आहे.
काय रे? हा, आपल्या इथले लोहाचे.
ओळाच्या.
तुम्ही काय आखत?
तुम्ही काय आता?
गदड्या. सगळ्यात आधी कांदा टाकलेला आहे आणि हा कोणता
मसाला, सब्जी मसाला.
मसाला? हा सब्जी मसाला.
यो वाय वाय तिखट लागत तो.
आता मिठू, मिठू मसाला.
मोहाज राखू हो, तिखट नाही खाऊ.
तिखा नको, तिखा नको. हल्दी पावडर. हे टोमॅटो. आता काय टाकत? मिरची. मिरची साधी आहे ना? हा,
मोळा मोळा, तिखट नाही.
तिखा नाही. हा चालेल. मिरच्या टाकून आता मिक्स करून घेऊया. त्याच्यानंतर आता हा मसाला, मिठू मसाला, गरम मसाला, हल्दी पावडर.
किती मजा येईल.
आता टोमॅटो.
टोमॅटो पहिले चढावी करो हो.
आता शिवंड्या टाकू. कर मिक्स. शिवंड्या टाकून आता मिक्स करतोय. आता आंबाडीचे डोल. आंबाडीची पानं.
अजून टाकू काय रे?
टाक टाक.
कमाई झाली, बारीक नाही होत.
मग बरोबर होतील.
बंद कर आता.
आता हा, आता झाकण.
आता पाणी टाक जरा.
पाणी नाही टाकलं, वर येईल पाणी.
आणि वरती पाणी.
पाणी.
अशा प्रकारे ही गधड्याची रेसिपी, शिवंड्याची रेसिपी, आम्ही गधड्या बोलतो.
एक नंबर स्वाद मार.
चला, तयार झाली.
अभी दूसरा रखेंगे.
अभी दूसरा रखेंगे.